आली आषाढीची वारी ग, आली आषाढीची वारी, माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना. माझ्या आई बापाच्या घरी न मला जायाचं पंढरी ग, मला जायाचं माहेरी ना. माझं माहेर लय बाई मोठं ग, माझं माहेर लय बाई मोठं, तसा आनंद नाही ना कुठं ग, तसा आनंद नाही ना कुठं. मला बाई करमत नाही ना घरी न मला बाई जायाचं माहेरी ग, मला बाई जायाचं माहेरी. माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना. माहेरात लय बाई सोळा ग, माहेरात लय बाई सोळा, साधू संत झाले गोळा न साधू संत झाले गोळा. टाळविण्याचं गजर भारी न मला बाई जायाचं माहेरी ग, मला बाई जायाचं पंढरी ना. माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना. चंद्रभागी मंदी नाही न ग, चंद्रभागी मंदी नाही न, दर्शन पुंडलिकाचे घेईन ग, दर्शन पुंडलिकाचे घेईन. देवई ठेवरी उभा ग, देवई ठेवरी उभा, यायच्या चरणावरी माथा ग, यायच्या चरणावरी माथा. पंढरी विश्रांतीची जागा न मला बाई जायाचं माहेरी ग, मला बाई जायाचं माहेरी. विश्रांती घेईन पंढरी न मला बाई जायाचं माहेरी ग, मला बाई जायाचं पंढरी. माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना. माहेरात लय बाई थाट ग, माहेरात लय बाई थाट, आई बापाची घेते भेट ग, आई बापाची घेते भेट. सारा मायाचा बाजार नास माहेर नाही बाई कुठं ग, असं माहेर नाही बाई कुठं. सारा मायाचा बाजार नास माहेर नाही बाई कुठं ग, असं माहेर नाही बाई कुठं. माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना.
गीत जोडील पंढरीच बाई ग, गीत जोडील पंढरीच बाई. पांडुरंग माझे पिता न माता माझी रुक्माबाई ग, माता माझी रुक्माबाई. माझ्या आई बापाच्या घरी न मला बाई जायाचं पंढरी ग, मला बाई जायाचं माहेरी ना.